Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
वाढत्या नैसर्गिक आपत्त्यांमध्ये आकाशीय वीज कोसळण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. दरवर्षी अनेक लोक या घटनेमुळे आपला जीव गमावतात, विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोक. या पार्श्वभूमीवर भारत सरकारच्या पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने विकसित केलेले दामिनी मोबाईल ॲप आकाशीय विजेच्या धोक्यापासून बचाव करण्यासाठी एक महत्त्वाचे साधन म्हणून उदयास आले आहे. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था आणि ESSO यांनी संयुक्तपणे विकसित केलेले हे ॲप देशभरातील वीज कोसळण्याच्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवते. दामिनी ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या सध्याच्या स्थानापासून 20 ते 40 किलोमीटरच्या परिघात वीज कोसळण्याची शक्यता असल्यास GPSद्वारे अलर्ट पाठवते. हा अलर्ट पुढील 7, 14 किंवा 21 मिनिटांसाठी वैध असतो, ज्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. तर शेतकऱ्याचा डिजिटल मित्र म्हणून महाविस्तारात ॲप योग्य माहिती देण्यासाठी उपयुक्त ठरणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलत कृषी विभागाने विकसित केलेल्या महाविस्तार AI ॲपचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले आहे. या ॲपमुळे शेतीशी संबंधित सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांचा हा एक डिजिटल मित्र ठरणार आहे.
काल झालेल्या राज्यस्तरीय खरीप पूर्व आढावा सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते कृषी विभागानं महाविस्तार AI app हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हे ॲपला म्हणता येईल. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यानं हवामानाच्या सल्ल्यापासून पेरणीपूर्वीची कामं, पेरणीच्या दरम्यानची कामं, त्याचप्रमाणे कीड, रोग याच्यासोबतच बाजारभाव, पिकांचे बाजारभाव आणि विविध शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आहेत त्या योजनांची अशी इत्यंभूत माहिती त्या ॲपमध्ये आहे. ह्याला एक चॅटबोटसारखी सिस्टीमसुद्धा दिलेला आहे की ज्याला शेतकरी आपल्या स्थानिक भाषेमध्ये कुठल्याही प्रकारचा शेतीविषयक प्रश्न विचारू शकतो. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या शेतीविषयक ज्या काही संस्था काम करतात, ICAR आहेत, कृषी विद्यापीठ आहेत, यांच्या स्तरावर जे जे काही रिसर्च किंवा जे जे काही शिफारशी आहेत याचा सर्व समावेश याच्यामध्ये आहे आणि शेतकऱ्याला हे वन क्लिकमध्ये हे ॲप्लिकेशन काल लॉन्च करण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनी याचा जास्तीत जास्त वापर आहे तो करावा असं आवाहन शेती विभागामार्फत करण्यात येत आहे. त्याचबरोबर भारतीय हवामान खात्याचं मेघदूत आणि दामिनी ही ॲपसुद्धा प्ले स्टोअरवर उपलब्ध आहेत. मेघदूत ह्या ॲपद्वारे पुढील 4-5 दिवसामध्ये पडणारा पाऊस, हवेतली आर्द्रता, तापमान याच्याविषयी शेतकऱ्याला माहिती मिळते आणि त्याच्यानुसार त्याला पिकाचं जी काळजी घ्यायची त्याची माहिती शेतकऱ्याला वेळीच मिळते. आणि त्याचबरोबर जिल्ह्यातला मागचा आपल्याला कालावधी पाहता जिल्ह्यामध्ये विजा पडणं आणि त्याच्यामध्ये मनुष्याची हानी आणि जीवितहानी आणि पशुधनाची हानी ही सुद्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. भारतीय हवामान खात्याचं दामिनी नावाचं ॲप आहे, ते सुद्धा प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर विजा पडण्याच्या साधारणतः अर्धा ते पाऊण तास आधी ते ॲप आपल्याला मोबाईलवर अलर्ट देतं आणि शेतकऱ्याला जे विजांपासून संरक्षण आहे ते पशुधनाची आणि स्वतःच्या जीविताची हानी ते टाळता येईल. तर ही सुद्धा दोन ॲप शेतकऱ्यांनी बांधवांनी गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावीत आणि आपले जे नुकसान आहे, होणारं नुकसान ते टाळावं असंही आवाहन आपल्या सर्वांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना करण्यात येत आहे.